आज मनोज जरांगे पाटील मूळ गावी मातोरी येथे यात्रेसाठी निघाले आहेत. त्यांनी यावेळी स्पष्ट केले की ते मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहेत आणि आधी झालेल्या राडा व त्यांच्या या दौऱ्याचा काही संबंध नाही. तसेच 29 ऑगस्टला सर्व मराठा समाज एकत्र येऊन विधानसभा निवडणूक लढवणार किंवा नाही याबाबत निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितले. पाहुयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
होते ना, मी ते मला कुणीतरी दाखवलं, मी आधी बघितलं नव्हतं, ते आल्या ना, मी ते आधी बघितलं नव्हतं.
बातम्या आल्या.
मी हे बघा, आम्ही विरोधक नाही महाविकास आघाडीचे पण आणि महायुतीचे पण. आम्ही जे चुकला ना त्याला झापतो, सोडतच नाही, आणि जे चांगलं बोललाय त्याला मानतो सुद्धा. ज्या अर्थी ते जर तसं बोलताय देवेंद्र फडणवीस साहेब, तर इकडून त्यांनी स्पष्ट शब्दात उल्लेख जर तसा केलाय, मी ऐकलंय, तर त्यांनी तर उत्तर द्यायलाच पाहिजे. आणि नसल देणार तर वाट बघायची, काय करायची कोणाची, काय वाट बघायची गरज नाही. एकटाच 50-55% मराठा,
आणि योगायोगाने आज आणि उद्या 2 दिवस शरद पवार संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत.
मग काय करू आता?
तुम्ही किमान त्यांना अशी काही आव्हान करणार तुम्ही या संदर्भात?
आम्ही कोणालाच करीत नाही, त्यांनाच कोणालाच करत नाही. माझा समाज आणि मी, आम्ही दोघंच एकमेकाला आव्हान करतो आणि आमच्या ताकदीवर आणि शक्तीवर लढतो.
आहे कोणाचं काय?
चलो, धन्यवाद बस.
ओके. आणि सर, अरे सॉरी.